टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भारत राठोड बोलतो म्हणलं, माऊलीचा मित्र, माऊली महाले नाही का ते, त्यांचे मित्र बोलतो मी.
कुठून कुठून कुठून?
औरंगाबादहून, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर म्हणून बोलतो म्हणलं. हॅलो.
आज एक मिनिट. हॅलो.
हां, संभाजीनगरमधून बोलतो म्हणलं, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरमधून का? बरं बोला.
हां. हां, ते भाऊ आपला ते मुलाचा TC काढायचा होता, तर मी दोन वेळेस आलो, मला TC दिली नाही. थोडंसं तुम्ही बोलले तर होऊन जाईल माझं काम.
कुठं कुठं?
हे दयानंद कॉलेजला, लातूर.
दयानंद कॉलेजला. तर तुम्ही कुठून बोलताय म्हणलो?
हां, मी छत्रपती संभाजीनगरहून बोलतो, माऊलीचा मित्र. हां.
छत्रपती संभाजीनगरमधून. कोण माऊली?
हां, माऊली महाले नाही का?
माऊली
हां, माऊली महाले.
माले?
हां.
माने का माले?
महाले महाले.
माऊली महाले.
हां.
कुठले?
ते छत्रपतीला राहता, वाळूला राहतात ते, वाळूचे ते. वाळूज MIDC त्यांचं घर आहे तिथं.
हां.
वाळूज MIDC राहता म्हणलं, माझ्यासोबत येत ते कामाला. त्यांनी नंबर दिला, म्हणले सचिन भाऊला फोन करा म्हणे, तुमचं काम होऊन जाईल.
हॅलो.
हां, बोला ना.
हां.
तर मग आपला मुलगा होता तिथे दयानंद कॉलेजला, तर त्या TC काढायला आलतो, तर मला TC काय दिली नाही त्यांना.
हां.
11वी पासचा TC पाहिजे होता आपल्याला.
11वी पासची TC पाहिजे का?
हां.
मग देणं देण्याचं कारण काय त्यांचं?
आता ते आपल्याला काय सांगितलं त्यांनी की 30, पहिल्या सुद्धा 30,000 भरले आपण.
बर.
आता नंतर ते ते म्हणे नॉन ग्रँटेडमध्ये बसून जातं म्हणे तुमचा, म्हणले होते त्यावेळेस. नंतर म्हणजे फीस काही भरायची नाही, पण म्हणलं आता आपल्या शिष्यवृत्ती आली तर तिथले तिथं बसून घेते ना. बरं, त्याचं नाही जर झालं तरी मला काय म्हणले, 10,000 रुपये भरा आणि TC घेऊन जा म्हणले.
बर. बर.
मग मी 10,000 रुपये भरले आणि मला काही त्यांनी नंतर म्हणे नाही म्हणे अजून 30,000 भरा. म्हणजे अगोदरचे 30 भरले, काल 8 दिवसाखाली 10 भरले आणि आता म्हणते अजून 30,000 रुपये भरा.
बर. बर. तुमचं नाव काय म्हणलं दादा?
माझं नाव भारत सोनाजी राठोड आहे, पण मुलाचं नाव शुभम भारत राठोड आहे.
भारत शिवाजी राठोड तुमचं नाव?
नाही नाही, माझं नाव भारत सोनाजी राठोड आहे, पण मुलाचं नाव हां, शुभम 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 भारत राठोड.
भारत भारत राठोड तुमचं नाव आणि मुलाचं नाव? शुभम भारत राठोड. कितवीला तुमचा मुलगा?
हां, 11वीला पास झाला समजा, आता 11वी पासची TC पाहिजे आपल्याला.
11वी. 11वी पाचशे TC पाहिजे. कुठल्या कॉलेजला? कुठल्या?
दयानंद कॉलेज.
दयानंद कॉलेज.
हम्म.
मग 11वी पाचशे TC का बरं देणार तिने?
मग तेच ना ते, मग आता माझं इकडं ॲडमिशन घे, मी कॉलेजचं पण त्यांना हे दिले, पत्र दिले की इथं ॲडमिशन घ्यायचं मला. तेवढ्या मला या वर्षीची फीस भरणं होत नाही, अजून पुढच्या वर्षी मला मला फीस भरणं होणार नाही, म्हणून मी TC काढत होतो.
बर.
आता ते परिस्थितीची माझी, घरच्याला पाठवलं तर 2 दिवस ठेवलं तिथं, 2 दिवस चक्रा तिथं दुसऱ्याच्या रूमवर राहिले आणि आता 2 दिवस असेल असं वापस पाठवलं.
हां. मला एक सांगा दादा, तुमचं गाव कुठलं प्रॉपर?
माझं गाव, मी औरंगाबादला राहतो सर.
बर, हां.
हां, मी इथं, हां, म्हणजे
तुम्ही प्रॉपर औरंगाबादचे आणि मुलगा कुठं असतो कॉलेजला?
दयानंद कॉलेज लातूरला होता ना, लातूरला.
लातूरला. आता कुठे आहे मुलगा?
हं. आता इथं छत्रपती संभाजीनगरला जायचं.
छत्रपती संभाजीनगरला आहे का? बर.
हां.
अच्छा, बर.
मला जिथं ॲडमिशन घ्यायचं त्यांचं पत्र पण नेऊन दिलं मी त्यांना.
बर. तुम्ही आता तिथून लातूरमधून काढून कुठं घेणार ॲडमिशन?
हां. इकडे छत्रपती संभाजीनगरला एक खेडेगाव आहे छोटंसं.
अच्छा. तिकडं तुम्हाला फी मॅनेजमेंट जमाना का फीसचं?
हां. हां, मला पुढच्या वर्षी या वर्षीच भरणं होत नाही तर मला पुढच्या वर्षी कुठून भरायचे अजून 60-70 हजार म्हणलं. मग त्याच्यामुळे मी म्हणलं काढायचं डिसिजन घेतला, इथं 5-6 हजार रुपये घेते इथं कॉलेजला.
बर. हं,
इथं कॉलेजला घेऊन आपलं इथंच हे करावं म्हणलं. आता तिथले बी खर्च झेपना, राहायचं खायचं.
हं,
मला आता एक वर्ष गेलंच असं, मी मला आता या वर्षी तरी काढावं, पण मला त्यांनी दिली नाही TC.
हं,
मला त्यांनी थोडं म्हणले की 10,000 भरा, तुमचं TC देऊन टाकू, काही प्रॉब्लेम नाही. 2 दिवस ठेवलं तिथं, नंतर म्हणे की नाही म्हणे आता 10,000 रुपये नाही म्हणे, अजून 30,000 भरा. म्हणलं तुम्ही 10,000 कशाला भरायला लावले म्हणलं मला मग अगोदर तुम्ही नाही म्हणून टाकायचं म्हणलं.
हं. तुमचा मुलगा अगोदर दहावी कुठं काढलाय?
इथं संभाजीनगरला.
दहावीला किती टक्केवारी त्याला?
76 काय हां 83.
मग 83. तिथंच पहिलं बघायचं ना, मग तुम्ही एवढं लांब कशाला टाकलो? काय तर शिकेल म्हणून टाकलो का?
हां, मला आता काय लातूर चांगलं आहे म्हणलं शिक्षणाला, आणि पुन्हा म्हणलं
हा, युनिव्हर्सिटी हो, लातूर शिक्षणाच्या बाबतीत युनिव्हर्सिटी खूप भारी आहे.
हां, पण आता जे सर आपल्याला कसं आहे भाऊ, ते झेपाना खर्च, म्हणून मी केलं प्रयत्न, पण मला 2 दिवस रंजिश केलं पण नाही दिले त्यांनी TC मला.
खरंच आहे पण. बर.
हां, तर म्हणलं तेवढं तुमच्या वतीने तरी बोलावं म्हणलं तुमचे.
मग तिथे 11वी तर एक वर्ष काढलंय का नाही तुमचा मुलगा?
हां, 11वी काढली, परीक्षा दिली.
पास झालाय?
हां, पास झालाय.
मग त्यांनी TC द्यायला किती पैसे मागतात?
अजून 30,000 रुपये मागू राहिले.
पहिले किती तुम्ही किती मागे तुम्ही किती भरलं तिथं?
अगोदर 30 भरले पहिल्या सुरला, ज्यावेळेस ॲडमिशन करायचं होतं त्यावेळेस 30 भरले.
मग ते ॲडमिशन झाले ती 30.
आणि अजून ज्यावेळेस TC काढायला गेलो का, मला आमच्याकडे पैसे नाही, आम्हाला TC द्या, आम्हाला पुढची म्हणजे पैसे नाही भरण्याकरता आम्हाला. तर मग काय म्हणे तुम्ही पैसे नाही तर म्हणतात मग 10,000 तरी भरा म्हणे, 15,000 भरा. म्हणलं 15,000 बी नाही आमच्याकडे. मग काय म्हणे 10,000 भरून घ्या आणि TC घेऊन जा म्हणे, 2 दिवसांना परेशान व्हायला. मग 10,000 भरून घेतले आणि मग म्हणते आता नाही TC, आता पुन्हा 30,000 भरा. म्हणलं आता माझी तेवढी अवकातच नाही म्हणलं, मला आज मी कंपनीत कामाला जातो म्हणलं, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणलं. मग ते तसंच थांबून मग 2 दिवस थांबून नाही दिली TC, मग आम्ही आलो वापस. मग ते
मुलाला टक्केवारी छान आहे तर मग तुम्ही पहिल्यापासूनच चांगल्या कुठल्या तर हायस्कूलमध्ये टाकला, कॉलेजमध्ये टाकला असतो तर तुम्ही त्याचं काय तर चांगलं पुढे जाऊन भविष्य चांगलं झालं असतं ना. एवढं तुम्ही तिथे एवढं खर्च झेपत नाही म्हणून तुम्ही चुकी केलो ना तिथे टाकून.
हो ना,
संभाजीनगरमध्ये जे पाहिजे तसे कॉलेज ना संभाजीनगरमध्ये.
हो ना, पण आता हे एकमेकाचं काय ऐकून मी टाकलं, पण ते जमाना खेळ खर्चच झेपाना म्हणलं आता म्हणलं या मग आता म्हणलं.
हां, ते पाऊल खूप पाऊल विचार करून उचलत असतो.
हां,
तुम्ही जजमेंट चुकलो पहिले.
हो हो ना, हो ना, हो ना.
खूप विचार करून उचलायचं असतं दादा.
हो ना भाऊ, मग आता काय बघा कसं करावं आता तुम्ही सांगा मला काय, म्हणजे तुम्ही तुमच्या वतीनं करा काही कोऑपरेट.
खूप विचार करून उचलायचं असते पाऊल. असं केलं चुकी झालं तर असं असतं.
सर काय आहे माहिती आहे, परिस्थितीमुळे माणूस अडचणीत येतो. पैशाला काय, पैसे जर असला तर
काय ते प्रिन्सिपल तिथलं TC देणार प्रिन्सिपलचं नाव काय?
काय नाव त्यांचं?
लाहोटी ते सगळ्यात हेड कोणच?
हेड
बिहारी सर आणि लाहोटी सर.
बिहारी सर आणि लाहोटी सर हे आहेत म्हणे.
लाहोटी सर.
नाही नाही, एकच सरांचा नंबर नाव सांगा तिथे, म्हणजे कोण TC देणार, LC देणार. प्रिन्सिपल कोण आहे तिथे?
बिहारी.
प्रिन्सिपल कोण आहे?
हां,
सर्वोदय सर, TC देणार व्हाईस प्रिन्सिपल.
जे TC देणार आहे ते सर्वदे सर आहेत आणि जे त्यांनी दिले ते म्हणे बिहारी सरला काहीतरी भेटा म्हणत होते.
फीसबद्दल बोलायचं असतं.
कुणाला?
लाहोटी सर आणि सर अध्यक्ष बिहारी सर.
हां, तर TC देणारा कोण आहे?
हे vice principal Sarvode sir.
Vice principal Sarvode sir आहे TC देणारे. ते काय म्हणले की तुम्ही ते बिहारी सरांना आणि लाहोटी सरांना फीसबद्दल बोला असं म्हणू लागले होते, तिकडे जा म्हणून. Hello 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 hello.
Hello, एक मिनिट एक मिनिट.
हां
हॅलो हॅलो, हां काय बोललो प्रिन्सिपलचं नाव?
हां, त्यांचे TC देणारे
Sarvode sir.
एक मिनिट दादा, तुम्ही तुमच्या मुलाला द्या फोन.
तिचे.
हॅलो.
ए बाळा, तुझं नाव काय रे?
शुभम राठोड.
बाळा, ते तुमच्या प्रिन्सिपल जे त्याच्याकडे ही गोष्ट गेली ना माझी, त्यांनी खालच्या लोक पिऊन तुमच्या क्लर्कला सांगून टाकेलं. त्यांचं नाव काय?
Sarvode sir, vice principal.
Sarvode सरांना त्यांचा नंबर आहे?
हां, त्यांचा नंबर आहे ना.
मग त्यांना फोन केल्यावर पूर्ण काम होऊन जाईल ना.
नाही, ते बोलताय की मॅनेजमेंटला बोला म्हणते वरती अध्यक्ष.
मॅनेजमेंट कसं, प्रिन्सिपलच मेन असतो ना.
नाही, ते बोलतो माझ्या फीसचं माझ्या हातात नाही म्हणे कमी करायचं, मला वरतून ऑर्डर आलेली, त्यांना बोला म्हणते तुम्ही.
नाही नाही, मी बोलतो, मी ते प्रिन्सिपल हातात असतो, तुला एडत काढायला त्यांना.
हा का, त्यांचा नंबर देऊ का मी?
सांग नंबर सर्वदे सरांचा.
एक सेकंड हा.
नेटवर्क बोलो, नेटवर्क बोलो, नेटवर्क.
हॅलो.
हॅलो,
हां बोला.
सर्वदे सर बोलतोय का?
होय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य.
बोला की.
ते माझ्याकडे एक मुलाची कंप्लेंट आली.
काय?
शुभम भारत राठोड त्यांची काही TC बद्दल 2-3 दिवस तुमच्या हायस्कूल कॉलेजमध्ये थांबू थांबून गेलेत म्हणतात लोक.
हॅलो.
ते सकाळपासून 5-6 वेळेस कॉल आले.
बरं.
त्यांचं काय विषय त्यांचं?
काय नाही, तुमचं एक लेटर द्या आणि त्यांना पाठवून द्या.
बर, माझं एक लेटर देऊ का?
हं? हं.
आता माझा फोन आला ना सर, माझ्याबद्दल चौकशी पाहिजे असेल तर आणखी दुसरी चौकशी वाटल्यास माझे ग्रुपचे मेंबर त्याच्यासोबत पाठवून देऊ का?
नाही सर, ऐका ऐका सर, संस्था ऐका ऐका सर, ऐक सर, संस्था चालकांना दाखवायला हां त्यासाठी.
संस्था चालक दाखवा, संस्था चालकांना दाखवा ना का?
हां, फोनचं काही हे नसतं, प्रूफ नाही.
ठीक आहे, चालते. मी माझं लेटर पॅड पाठवून देतो मी. ठीक आहे.
चालतं हो.
हां.